सस्नेह नमस्कार. उभ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पावन क्षेत्रात आपला विधानसभेतील लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याशी संवाद साधत आहे. मा जिजाऊंच्या संकल्पनेतील महाराष्ट्र आणि शिवरायांच्या आचरणातील महिलांचा सन्मान व प्रतिष्ठा ही मूल्य जोपासण्याचे संस्कार मला माझ्या आईने दिले आहेत.
रोशनी बनके मैं चमकूंगा माँ.
राज्यातील लाडक्या बहिणींना आर्थिक आधार देण्याच्या अनुषंगाने महायुती सरकारने ladki bahinyojna सुरू केली असून आपण या योजनेचे लाभार्थी झालात ही अतिशय आनंदाची बाब आहे. गेल्या महिन्यात रक्षाबंधनाचे औचित्य साधून महायुती सरकारने जुलै व ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी रुपये 3000 ओवाळणी स्वरूपात आपल्या खात्यावर देण्यास सुरुवात देखील केली आहे. आपल्यापैकी अनेक भगिनींच्या खात्यात ही रक्कम जमाही झाली आहे आणि यापुढे दरमहा आपल्या खात्यावर जमा करण्याची तरतूद देखील करण्यात आली आहे. आपल्या लाडक्या लेकींच्या शिक्षणाचा खर्च यापुढे महायुती सरकार उचलणार आहे. त्यासोबतच लखपती दिदी योजनेच्या माध्यमातून लेकीच्या भविष्यातील गरजा भागविण्यासाठी टप्प्याटप्प्याने 1 लाख पर्यंतची मदत शासनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. माता भगिनींना ST प्रवासात 50% सवलत, बचत गटाचे सक्षमीकरण, रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत कर्ज रकमेवर 35% पर्यंत वाढीव अनुदान आणि अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला 3 मोफत सिलेंडर असे महिलांच्या हिताचे अनेक निर्णय महायुती सरकारने घेतले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत 33% महिला संसदेत पाठवण्याचा क्रांतिकारी निर्णय मोदीजींच्या सरकारने घेतला आहे. माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात यापुढे दरमहा 1500 रुपये प्रमाणे 18,000 रुपये सन्मान राशी दरवर्षी जमा होणार आहे. सरकारमधील आपल्या भावाकडून ही दरमहा प्रेमाचीच ओवाळणी असेल. कुठल्याही सुखदुःखाच्या प्रसंगात मी सदैव तुमच्या सोबत असेनच ही ग्वाही देतो. या योजनेसाठी आपण अर्ज केलात, आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली त्याबद्दल आपले आभार. तसेच योजनेचे लाभार्थी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.